नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या सुधारित पेन्शन योजनेत पन्नास टक्के वाढ, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य शासनाने नुकतीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना जाहीर केली आहे. ही योजना राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर मंडळी, या व्हिडिओमधून आपण नवीन योजनेचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तर जाणून घ्या सुधारित पेन्शन योजनेची ठळक वैशिष्ट्ये. पहिला, शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन. नवीन योजनेनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. तर दुसरा, गुंतवणूक जोखीम शासनाकडे. या योजनेत गुंतवणुकीची संपूर्ण जबाबदारी राज्य शासन स्वीकारणार आहे. तर तिसरा, लागू होण्याची तारीख. ही योजना एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. तर मंडळी, सध्याच्या आणि नवीन योजनेतील फरक थोडक्यात जाणून घ्या. पहिलं बघा, राष्ट्रीय पेन्शन योजना. सध्या अस्तित्वात असलेल्या राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच एन पी वाय ही एक परिभाषित योगदान योजना आहे. यात कर्मचारी आणि नियोक्ता म्हणजेच कंपनी दोघेही ठराविक रक्कम जमा करतात. निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम बाजारातील गुंतवणुकीच्या कामगिरीवर अवलंबून असते. तर दुसरा बघा, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. नवीन सुधारित योजनेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या निम्मी रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे. शिवाय गुंतवणुकीची जोखीम शासन स्वतः घेत असल्याने कर्मचाऱ्यांना बाजाराच्या चढ उताराची चिंता करण्याची गरज नाही. तर मंडळी, लाभार्थी कर्मचाऱ्यांची संख्या जाणून घ्या. महाराष्ट्र राज्यात सुमारे तेरा लाख पंचेचाळीस हजार कर्मचारी राज्य आणि राज्य स्वायत्त संस्थांमध्ये कार्यरत आहेत. यापैकी एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेले कर्मचारी या नवीन योजनेचे लाभार्थी असतील. तर मंडळी, अंमलबजावणीची प्रक्रिया, त्यामध्ये समितीचा अहवाल. राज्य शासनाने गठीत केलेल्या समितीने राष्ट्रीय पेन्शन योजना आणि जुनी पेन्शन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून हा निर्णय घेतला आहे. तर अधिकृत अधिसूचना. पुढील दोन महिन्यात सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत अधिकृत शासन निर्णय किंवा अधिसूचना जारी होण्याची शक्यता आहे. तर तिसरा बघा, अंमलबजावणीचे आव्हाने: प्रशासकीय यंत्रणा तयार करणे, आर्थिक तरतुदींचे नियोजन करणे, कर्मचाऱ्यांना नवीन योजनेबद्दल माहिती देणे हे अंमलबजावणीचे आव्हाने आहेत. तर मंडळी, कर्मचाऱ्यांसाठी फायदे काय असणार आहेत जाणून घ्या. आर्थिक सुरक्षितता: शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार असल्याने निवृत्तीनंतरचे जीवन सुरळीत होणार आहे. तर बाजार जोखमीपासून संरक्षण: गुंतवणूक जोखीम शासन स्वीकारत असल्याने कर्मचाऱ्यांना बाजाराच्या अनिश्चिततेची काळजी करण्याची गरज नाही. तर नियोजन क्षमता: निश्चित पेन्शन रक्कम ठरल्याने कर्मचारी त्यांच्या भविष्यासाठी अधिक चांगले नियोजन करू शकतील. तर मंडळी, महाराष्ट्र शासनाची ही नवीन सुधारित पेन्शन योजना राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी आशादायक आहे. शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन आणि शासनाकडून गुंतवणूक जोखीम स्वीकारली जाणे हे या योजनेचे महत्त्वाचे पैलू आहेत. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि दीर्घकालीन आर्थिक स्थिरता हे मोठे आवाहन राहणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.